नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. दिनांक 27 सप्टेंबर 2024 म्हणजे आज दुपारी 3च्या सुमारास धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी कामशेत नायगाव या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित एका वैयक्तिक कार्यक्रमासाठी आलेले असताना त्या कार्यक्रमामध्ये एका छोट्या पुढारीने भाषण केले. त्या त्या साधारण पहिलीमध्ये असलेला हा विद्यार्थी याने भाषण आणि त्याच्या भाषणातील कौशल्य पाहून गोपीचंद पडळकर आणि मावळचे नेते रवींद्र आप्पा भेगडे यांनी त्या छोट्या पुढाऱ्याला बक्षीस दिले.
सर, माझा विद्यार्थी आहे.
मॅडमचा पण सत्कार करा.
नाही, सत्कार त्याचाच होऊ द्या.
अभिनंदन.
सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार. मी शिवराज सुदामा आंग्रे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. कसे बोलू, कसे बोलू, काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले. नंतर ते आयुष्यभर जीवनात राहतात. विद्यार्थी जीवनाच्या वाटचालीसाठी सतत प्रयत्न करत राहाव्या, तसेच आपल्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या देवकर मॅडम. आज मॅडम सेवानिवृत्त होत आहे. आज त्यांचा निरोप समारंभ हर्षामध्ये मागले. न्याय यात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्ण स्तंभाच्या बापासारख्या कठोर होऊन शिस्त लावण्या, तसेच आईसारख्या मायाळू होऊन माया लावण्या आपल्या सर्वांच्या लाडक्या देवकर मॅडम. परीक्षा प्रांत ते निकटी पाहिलं नाही, पण तुमच्यामुळे आमच्या विद्यार्थी जीवनाचं सोनं झालं. आयुष्याच्या उतरणीला हळूहळू उतरत झाले. चालता चालता पाया म्हणजे पण तेवढे संपत राहिले. कर्तृत्वाची उंची तुमची आमच्या सर्वांना लक्षात राहावे. आठवणीच्या हिंदोळावर नित्य सदा झुलत राहावे. वैचारिक शैली आणि प्रशासनाची जाण असलेल्या कुशल अशा अनेक रूपात जीवनात रंगमाची साकारणाऱ्या आपल्या सर्वांच्या लाडक्या मुख्याध्यापिका देवकर मॅडम, देवकर मॅडम. जाता हेच म्हणून इच्छित आहे, सूर्यासारखे तळपत राहावे क्षितिजावरून जाताना, सूर्यासारखे तळपत राहावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही बाजार यावा. निरोप मर्यादा मॅडम, निरोप मर्यादा. धन्यवाद.